तुमच्याही मनात प्रश्न आला असेल ना की YouTubeला सुरुवात कशी करायची, YouTube खरंच पैसे देतं का, YouTubeवरती किती टाइम दिल्यानंतर ना YouTube पैसे देतं आणि किती पैसे देतं, सुरुवात कुठून करायची, सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. रियालिटी, फेक अजिबात सांगणार नाही, जे आहे तेच सांगणार आहे, जे नाहीये ते मी अजिबात बोलणार नाहीये. कसं करू शकता, काय करू शकता, चला बघूया. त्याआधी नमस्कार, मी यश कुंभार YK, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या YouTube चॅनलवर ज्याचं नाव आहे YK Digital Marathi. तर मित्रांनो, एकदम साध्या, सोप्या, सरळ आणि सुंदर अशा आपल्या मराठी भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे YouTube कसं चालू करायचं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. YouTube सुरू करण्यासाठी काय लागतं? तर सगळ्यात पहिलं, YouTube सुरू करण्यासाठी लाखो रुपये अजिबात लागत नाहीत. हो, खरं आहे, YouTube सुरू करण्यासाठी अजिबात लाखो रुपये, करोडो रुपये, हजार रुपये, 100-200 रुपये सुद्धा लागत नाहीत. जर तुम्ही पूर्ण स्क्रॅच पासून येताय, म्हणजे शून्यापासून येताय, शून्य आहे, YouTube चालू करतोय, तर तुम्हाला एकही रुपयाची गरज नाही. काय लागतं चला सांगतो. सगळ्यात पहिलं स्मार्टफोन. त्या स्मार्टफोनमध्ये इंटरनेट कनेक्शन, त्या इंटरनेट कनेक्शन असल्याने तुम्हाला लागेल एक मेल ID, आणि मेल ID जर असेल तर तुमचं YouTube account चालू होईल. झालं, YouTube सुरू झालं. आता त्यानंतर ना तुम्हाला एक आहे ना निश हवी. निश म्हणजे काय तुम्हाला सांगतो, एक टॉपिक, म्हणजे तुम्ही कशावरती व्हिडिओ बनवणार आहे. हा खूप इंटरेस्टिंग भाग आहे. तुम्ही सगळ्यांवरती जाऊ नका. म्हणजे जसं तुम्हाला काय काय लोक सांगते, तुम्ही मल्टीनिश मध्ये काम करू शकता, तुम्ही अजून खूप साऱ्या गोष्टींवरती काम करू शकता, अजिबात करू नका. मी तुम्हाला सांगतो, स्पेशल एकदम सही आन्सर देतो. एक टॉपिक निवडा. म्हणजे काही काही लोक शिक्षक असतील तर तुम्ही जे शाळेत शिकवताय तेच YouTubeवरती शिकवा. काही लोक ज्यांना टेक खूप आवडतं किंवा ज्यांना गॅजेट खूप आवडतं त्यांनी गॅजेटवरच व्हिडिओ बनवा. शेजारच्या घरातील 4 गॅजेट आणा, तुमचे 4 गॅजेट घ्या, मित्रांचे 4 गॅजेट आणा, पहिल्या व्हिडिओ सुरुवात करा. मल्टिपल निश आहेत, एज्युकेशन असेल, स्पोर्ट्स असतील, TV serial असतील, मूवीज असतील, डिजिटल मार्केटिंग असेल, ऑनलाईन अर्निंग असेल, ॲफिलिएट मार्केटिंग, मल्टिपल म्हणजे खूप साऱ्या निश आहेत, म्हणजेच खूप सारे तुम्हाला टॉपिक्स आहेत. कोणत्याही टॉपिकवरती करा सुरुवात, काय प्रॉब्लेम आहे? येस, तर या गोष्टी सुरुवातीला लागतील. चॅनल सुरू करताना सगळ्यात मोठी चूक कोणती, चला सांगतो. खूप लोकांना असं वाटतं आधी मला पैसे मिळू दे मग मी व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो, रिअल फॅक्ट सांगतो बरं का, YouTubeला तुम्ही व्हिडिओ बनवल्यानंतर ना 0.000001% सुद्धा घंटा फरक पडत नाही, अजिबात फरक नाही पडत. तुम्ही व्हिडिओ बनवताय न बनवताय काय नाही, घेणं देणं नाही तुम्हाला त्याचं, त्याला तुमचं.
तर तुम्ही या भ्रमात राहू नका की YouTube तुम्हाला पैसे दिल्यानंतर तुम्ही व्हिडिओ चालू कराल, तर ते एकदम तुम्ही दुसऱ्या दुनियेत जगताय. आत्ताच्या दुनियेत तसं नाहीये. तुम्हाला पहिलं तुमचं तिथं आउटपुट द्यावं लागेल. जसं की मित्रांनो, आपण कॉलेजला जातो, डिग्री कंप्लीट व्हायला सुद्धा 3 वर्ष लागतात. आपण गोष्टी समजतो, त्यानंतर ना आपल्याला डिग्री मिळते. सेम केस आहे इथं. तुम्हाला पहिले 2, 3, 4, 5, 6 महिने, 1 वर्ष देणं आहे. त्याच्यातनं तुमचा जर कंटेंट छान असेल तर एका महिन्यात सुद्धा तुमच्या गोष्टी कव्हर अप होतील, तुमचं चॅनल छान प्रकारे ग्रो होईल. तर मनातून हा विषय काढून टाका. चॅनलच्या सुरुवातीला ही चूक करू नका की तुम्हाला YouTube पैसे देणार त्यानंतर तुम्ही व्हिडिओ चालू करा. समजला? पॉईंट नंबर 2. तर सगळ्यात मेन गोष्ट, YouTube वरती खरंच पैसे मिळतात का? तर हो, 100% पैसे मिळतात. 2020-21 पासून मी तरी YouTube कडनं पैसे घेतोय आणि मला YouTube पैसे देतोय. हा, तर खरंच पैसे मिळतात, काय प्रॉब्लेम नाहीये. कसे मिळतात सांगतो. सगळ्यात पहिले तुमचे 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण व्हायला हवेत. खूप सिम्पल आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर इथून पुढे मी सिरीजच चालू करणार आहे, 1000 सबस्क्रायबर्स कसे पूर्ण करायचे, त्यानंतर 4000चा वॉच टाइम पूर्ण करायचा आहे, किंवा तुमच्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओला 10 मिलियन व्ह्यूज आले पाहिजेत. ओके, या दोन गोष्टी आहेत. या दोन गोष्टी जर तुमच्या झाल्या, सबस्क्रायबर्स पूर्ण झाले, वॉच टाइम पूर्ण झाला, झालं तुम्ही मॉनिटाईज. अजून काय हवं? तुमच्या चॅनलवरती ॲड येतील, तुम्हाला पैसे मिळतील. तर हा जो सगळा रेव्हेन्यू आहे हा ॲड्सचा आहे. समजलं? पैसे येतात, 100% येतात. वाटलं तर प्रूफ हवा असेल तर तुम्ही खाली कमेंट करा प्रूफ म्हणून, मी त्या प्रूफवरती पण एक व्हिडिओ बनवेल माझ्याच चॅनलची, मला युट्यूबने किती पैसे दिले आतापर्यंत. डेफिनेटली बनवेल, काय प्रॉब्लेम नाहीये. येस, शुअर. जे काय ट्रान्सपरंट राहूया आपण आणि शेवटपर्यंत आपण युट्यूबवरनं तुम्हाला युट्यूबर बनवणार जर तुमची इच्छा असेल. युट्यूबवरतून पैसे कमवण्याचे 5 मार्ग आहेत. हो, तुम्हाला वाटलं असेल की फक्त ऍड्स मधून पैसे येतात, नाही, 5 मार्ग आहेत. कोणते समजून घ्या. सगळ्यात पहिलं YouTube monetization, जे की ऍड्स. YouTube आपल्या व्हिडिओला ऍड लावतात आणि त्याच्यातनं आपल्याला पैसे मिळतात. दुसरं आहे ब्रँड प्रमोशन. काही ब्रँड्स आहेत जे तुम्हाला तुमच्यापर्यंत येतात, तुम्हाला म्हणतात की माझं हे प्रोडक्ट आहे, हे तू YouTubeला पोस्ट कर तुझ्या व्हिडिओजमध्ये, मी तुला पैसे देतो. हा भाग आहे. त्यानंतर ॲफिलिएट मार्केटिंग. एखादी कंपनी तुम्हाला म्हणते की तुम्ही माझं प्रोडक्ट इंट्रोड्यूस करा आणि तुम्ही लिंक टाका तुमची, जर सेल झाला तर तुम्हाला त्याचं कमिशन दिलं जाईल. याला म्हणतात ॲफिलिएट लिंक, ॲफिलिएट मार्केटिंग. ते सुद्धा त्याच्यामध्ये कव्हर अप होतं. त्यानंतरनं एक असा एक म्हणजे एक म्हणू शकतो आपण की स्वतःचं म्हणजेच तुम्ही कोर्सेस किंवा सर्व्हिस जर देत असाल, आता जसं की मी फेसबुक ॲड्सचा कोर्स लॉन्च करतोय येत्या नेक्स्ट इयरपासून, तर मी त्याचं पूर्णपणे मार्केटिंग आता इंस्टाग्रामवरती चालू करणार आहे, युट्यूबवरती नाही करणार, कारण युट्यूबला माझी ऑडियन्स ती नाहीये. येस, तर तुम्ही ते सुद्धा युट्यूबवरती करू शकता पैसे कमवण्यासाठी. त्यानंतर ना लास्ट ऑप्शन तो म्हणजे पर्सनल ब्रँडिंग. मित्रांनो, हा चेहरा जो आहे ना तो यश कुंभारचा आहे. हा चेहरा जो आहे ना तो YK Digital Marathi या YouTube चॅनलचा आहे.
बरोबर? म्हणजे हे काय झालं, पर्सनल ब्रँडिंग. हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्यातून सुद्धा पैसे मिळतात. तर या गोष्टी आहेत, हे स्टेप आहेत, हे पॉइंट्स आहेत ज्याच्यातून तुम्ही पैसे कमवू शकता YouTubeवरून. म्हणजे एक YouTube तुम्हाला 10 मार्ग देतं पैसे कमवण्याचे. ओके, इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर असेल, कारण प्युअरली मराठी भाषेमध्ये मी सांगितलेलं आहे, इन डेप्थमध्ये समजून सांगितलंय. जर समजत नसेल कमेंट करा, पुन्हा एकदा हाच व्हिडिओ अपलोड करतो थोडासा बेटर वे मध्ये, जसं तुम्हाला हवं आहे तसं. सगळ्यात पहिलं म्हणजे एक असा पॉइंट, नेक्स्ट पॉइंट, सुरुवातीला किती पैसे मिळतात? दादा मी YouTube चालू करतो पण मला पहिल्या पेमेंट किती येईल? तर 6 महिने तुम्हाला 0 रुपये पेमेंट येईल. जे खरं आहे तेच बोलणार, अजिबात फेक, अजिबात मोटिवेट तुम्हाला करणार नाहीये. 6 महिने एक पण रुपये येणार नाही. जर केस उलटी फिरली किंवा तुमचे स्टार्स चांगले असतील, जर तुमचा चॅनल 2 महिन्यात मॉनिटाईज झाला तर दुसऱ्या महिन्यात सुद्धा, तिसऱ्या महिन्यात सुद्धा पेमेंट येईल, बरोबर आहे. पण आपण मिनिमम 6 महिने याच्यासाठी म्हणतो, 6 महिने सेटल व्हायला जातात, 6 महिने चॅनल मॉनिटाईज होतो. माझा स्वतःचा चॅनल 1 वर्षाने मॉनिटाईज झाला होता. येस, तर त्यामुळे मी तुम्हाला म्हणतोय असं हे समजू नका की 6 महिने 1 वर्ष, काहींचे 2 महिन्यात पण होतात, काहींचे 3 महिन्यात होतात, काहींचे 10 महिन्यात होतात, काहींचे 1 वर्षात होतात माझ्यासारखे. येस, डेफिनेटली तुम्ही तिथं कमवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला 6 ते 12 महिने होतील ना, तर त्यावेळेस तुमचं चॅनल जर मॉनिटाईज असेल तर तुम्ही त्याच्यावरती 5,000 पासून ते 50,000 पर्यंत कमवू शकता. आफ्टर 6 मंथ, आफ्टर 6 मंथ 5,000 पण येतील तुम्हाला किंवा 50,000 रुपये पण येतील, डिपेंडिंग ऑन your videos की डिपेंडिंग तुमच्या व्हिडिओज की तुमचं टॉपिक काय आहे आणि त्याची मार्केटमध्ये व्हॅल्यू काय आहे, तुमचे लोक किती व्हिडिओज बघतात ते, त्याच्यावरती तुमचं अर्निंग ठरलं जातं. ज्यावेळेस तुम्हाला 1 वर्ष होईल तर त्यावेळेस तुम्ही 1 लाख क्रॉस कराल. तुमच्या निशमध्ये जर तेवढी ग्रोथ असेल, म्हणजे तुमच्या टॉपिकमध्ये जर तेवढी ग्रोथ असेल आणि तुमचे सबस्क्रायबर्स वगैरे वाढले तर डेफिनेटली तुम्ही 1 लाख रुपये एका महिन्यात कमवता. येस, अजिबात फिल्टर व्हिडिओ नाही मित्रांनो. आतापर्यंत जेवढं सांगितलं तुम्ही मला बघितलंय, मी इथं बघून सांगतोय because me notes काढून ठेवल्यात अक्षरशः याच्या, मला काय काय बोलायचंय. येस, तर त्यानंतर ना 6वा जो आपला पॉईंट आहे, मग YouTube सुरू करायचं की नाही करायचं. आता हा जो एक पार्ट आहे ना, YouTube सुरू करायचं का नाही करायचं, हा परस्पर तुमचा पार्ट आहे की तुम्हाला YouTubeवरती यायचंय का, तुम्हाला स्वतःला घडवायचंय का. तर याच्यामध्ये येण्यासाठी 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, पेशन्स, कन्सिस्टन्सी आणि शिकण्याची तयारी. या 3 गोष्टी जर तुमच्यामध्ये असतील डेफिनेटली तुम्ही उद्यापासून YouTube चालू करा. काही अडचणी आल्या बिंदास मला रीच आउट करा, म्हणजे बिंदास माझ्यापर्यंत या, मला सांगा काय दादा इथं अडचण येते, दादा तिथं अडचण येते, दादा आमचं असे व्हिडिओ अपलोड होत नाही, कॉपीराईट येतोय, किंवा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या मी तुमच्यासोबत बसून क्लिअर करून घेईल. तर त्यानंतर YouTube अजिबात शॉर्टकटसाठी नाहीये. YouTube ही लॉंग टर्म प्रोसेस आणि मरेपर्यंत पैसा देणार. तुम्ही मेला तुमच्या फॅमिलीला पैसा देणार. येस, हे YouTube आहे. तर लक्षात ठेवा, यूट्यूबला शॉर्टकट नाही, थोडासा टाइम लागेल, पण मरेपर्यंत बघा पेन्शन आहे आपली ती. येस, व्हिडिओ टाकत राहू, पैसे कमवत राहू. Yes, definitely. तर जर तुम्हाला YouTube सुरू करायचं असेल आणि अजूनही मनामध्ये प्रश्न असतील भरपूर सारे, तर मला कमेंट्स करा YouTube start म्हणून. मी पुढचा व्हिडिओ आल्यानंतर ना तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक कमेंट करेन. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत लगेच लिंक येईल. पुढचा जो व्हिडिओ असेल आपला की एक्झॅक्टली कसं चालू करायचं, अकाउंट कसं बनवायचं, त्याचं नाव कसं ठरवायचं, निश कशी आयडेंटिफाय करूया किंवा टॉपिक कसा निवडूया, सगळ्या गोष्टी सांगतो. त्यासाठी फक्त एक काम करायचं, तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचंय. प्रत्येक गोष्ट तुम्हाला इन डिटेलमध्ये मी शिकवून देणारच. मोबाईलवरून असो, लॅपटॉपवरून असो, कशावरूनही शिका, पण YouTube चालू करा मित्रांनो. कंटेंट क्रिएशन शिवाय आता पर्याय नाहीये. कंटेंट क्रिएशनच आता नेक्स्ट लेवलला तुम्हाला घेऊन जाणार आहे. येस, 2026 मध्ये निश्चय करा आणि YouTube सुरुवात करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथं आपण डेली, मी ट्राय करतो की डेली, पण डेली नाही झालं तर डे वन म्हणजेच दिवसाआड मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन. फक्त आणि फक्त आणि फक्त YouTube याच विषयावरती. त्यानंतर आपण फेसबुकवरती जाऊया, तिथून पण पैसे कमवता येतात आणि ऑनलाईन सोर्स तर आपले चालू राहणारच आहे. यूट्यूबची आपण एक वेगळी पाठशाला चालू करूया. येस, तर धन्यवाद मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि तुम्हाला समजलं असेल की कसा होता व्हिडिओ, YouTube चालू करायचं की नाही करायचं, आता पूर्णपणे तुमचा टास्क आहे. माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही केलंच पाहिजे YouTube चालू. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.